नमस्कार सगळ्या वडगाववासियांना, मी स्मिता विठ्ठल मिरजे, माझा सर्वांना नमस्कार. सध्या दोन हजार पंचवीसच्या नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यासाठी नगराध्यक्ष पदासाठी खंबीर नेतृत्व म्हणून आमच्या विद्याताई स्वतः उभारलेल्या आहेत. कसं झालंय, आमच्या विद्याताई सर्वांना माहिती आहेत, वडगाववासियांच्या पाठीमागे खूप खंबीरपणे उभारलेले आहेत. पण विरोधकांनी आता काय केलंय, कदाचित भीतीपोटी म्हणा किंवा आणि कशापोटी म्हणा, आम्ही जे इतके वर्ष ताईंनी केलेला जो काम आहे त्याच्यावर न बोलताना आमच्या वैयक्तिक म्हणजेच आमच्या विद्याताईंच्या वैयक्तिक गोष्टीवर बोलायला सुरुवात केलेली आहे. ओके, तुम्हाला बोलायचंच असेल तर त्यांनी इतकी वर्षाची कामगिरी केलेली आहे त्याला अनुसरून बोला. कारण झालंय काय, असं ऐकायला मिळाले विरोधकांच्याकडून की आमच्या वाड्याची किंवा आमच्या देवगिरीची दरवाजे सर्वांना बंद असतात, पण याचा अनुभव घेण्यासाठी प्रत्येकाने तिथपर्यंत गेलं तर पाहिजे ना. कारण माझे आजोबा, माझे स्वतः वडील आणि मी आता सध्या बेचाळीस वर्षाचे, आम्ही इतके वर्ष झालं यादव घराण्याला जाणतो, अनुभवतो. आमचे आजोबा जेव्हा त्यांच्या घरात जायचे तेव्हा वाड्याला दरवाजे नव्हतेच आणि आत्ताही नाहीयेत. पण आपणचला ते दरवाजे दिसत असतील तर त्यांना आम्ही काही करू शकत नाही. दरवाजे आहेत की नाही हे प्रत्येक उमेदवारांनी तिथं जाऊन बघा पहिल्यांदा. दरवाजाचा विषयच नाहीये. आता सध्या महिलांसाठी ताई साहेबांशिवाय कुणीही काहीही केलेलं नाहीये. हे एक मी स्वतः महिला म्हणून स्पष्टपणे सांगू शकते, ठामपणे मांडू शकते. आतापर्यंत जेवढे लेडीज बाहेर पडलेले आहेत त्या स्वतः फक्त ताईंच्या प्रयत्नामुळे पडलेल्या आहेत. मी स्वतः एक डिवोर्सी आहे हे ठामपणे सांगायला मला कुठलीही लाज वाटणार नाही. ताईंच्या स्वतःच्या खंबीर नेतृत्वामुळे माझ्यासारख्या अनेक महिला डिवोर्सी असू देत, विधवा असू देत किंवा सक्षम घराण्यातल्या सुद्धा असू देत, न डगमगता चोवीस तासापैकी प्रत्येक वेळी त्या बाहेर पडतात. का तर स्वतः विद्याताईंच्या सपोर्टमुळे. मग अपोनंट पार्टीने असं करू असं म्हणायचा विषयच नाहीये की वाड्याचे असू दे किंवा देवगिरीचे असू दे दरवाजे बंद करा. स्वतः आमचे साहेब यादव साहेब जेव्हा जेवायला बसायचे तेव्हा ते दरवाजाच्या उंबऱ्याजवळ बसायचे. का तर माझ्यासारखा सामान्य माणूस त्यांच्यासोबत बसून जेवावा, त्यांच्यापर्यंत आमची जी गाराणं आहेत ती न्यावं. मग दरवाजाचा प्रश्न येतोच कुठून सांगा. तुम्हाला बोलायचंच आहे तर तुम्ही आमची आमच्या ताईंनी किंवा यादव साहेबांनी केलेली जी आजपर्यंत प्रगती आहे ना त्या गोष्टीवर बोला. जे काय असेल ते उघड उघड येऊ देत, नको त्या आणि फालतू गोष्टींवरती कमेंट करायची काही गरज नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिलांसाठी इतकी जी प्रगती ताईंनी केलेली आहे त्यामध्ये वेगवेगळे मंचेस असू देत, वेगवेगळ्या स्पर्धा असू देत, अगदी पाककलेपासून स्पोर्ट्स पर्यंत असू देत, आणि महत्वाचं म्हणजे education, literacy, that is very important for everyone. Yadav college असू दे, बी वाय हायस्कूल असू दे, कल्याणी पोळ असू दे, खूप सारे एज्युकेशनचे इन्स्टिट्यूट स्वतः ताई, आई आणि यादव साहेब यांनी उभा केलेले आहेत. आणि त्यामुळे वडगाव आसपासच्या छोट्या छोट्या गाव असू दे किंवा कोल्हापूर सांगलीसारखी डिस्ट्रिक्ट लेवल असू देत, सिटी असू देत, त्यांना कॉम्पिटेटिव्ह जे आता आमच्या इथले विद्यार्थी जातात ना कॉम्पिटिशन करायला, ते फक्त आणि फक्त ताई साहेबांच्यामुळे जातात. मग इतकं जर सक्षमीकरण स्वतः यादव घराण्याने, ताई साहेबांनी, आईंनी आणि यादव साहेबांनी जर केलं असेल तर मग तुम्ही अशी गोष्ट बोलण्याचा अधिकारच नाही ना. अफवा पसरवायच्याच असतील तर ताईंनी आणि यादव घराण्याने केलेल्या प्रगती किंवा बाकी गोष्टींवर बोला. यादव घराण्याला आणि त्यांच्या कुठल्याही देवगिरीला असू दे किंवा वाड्याला असू दे, दरवाजा नावाची चीज नाही. प्रत्येक महिलांनी हा विचार केला पाहिजे. आणि दरवाजा आहे की नाही हे जर तुम्हाला चाचपणी करायचं असेल तर तुम्ही स्वतः तिथपर्यंत जा, तुम्हाला कधीही कुठलाही दरवाजा दिसणार नाही. आणखीन एक प्रामुख्याने गोष्ट सांगायची असेल तर परवाच आपल्या वडगावमधले एक नागरिक आहेत, त्यांच्या मिसेसचं डिलिव्हरीच्या वेळी निधन झालं आणि त्यांचं छोटं बेबी, त्याची अवस्था कळली, त्याला हर्निया आहे आणि स्वतः ताईसाहेब त्यांच्या जवळ गेल्या. त्या मुलग्याला त्याच्या आजी किंवा वडील म्हणत होते की माझं पोर आई वडिलांशिवाय आहे, तर ताईंच्या पटकन तोंडातून वाक्य गेलेलं आहे स्वतः की नाही, ते बिना आई बापाचं नाही आहे, त्याला आम्ही आहोत, मी स्वतः त्याची आई आहे, तुम्ही नका काळजी करू. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही जर म्हणत असाल ना की देवगिरीला किंवा वाड्याला दरवाजा आहे, नेहमी गेट बंद केलं असतं, तर दरवाजे तर नाहीच आहेत. आपण गेलो तर नेहमी तुम्हाला एंट्री तिथे आहेच, पण बाकीच्यांच्या दरवाजाच्या जवळ स्वतः जाऊन ताई एंटर करतात आणि तुमचे काही प्रॉब्लेम असतात ते सॉल्व्ह करतात. मग अशी उदाहरणं तुम्ही बघा ना. वडगावचा नागरिक हा सक्षम आहे आणि लिटरेट आहे, त्यांना हे सांगायची गरज नाही आहे की वड तिथे दरवाजा आहे किंवा नाही आहे. ओके, पण माझी एक विनंती आहे, आमच्या सर्व वडगावच्या महिलांकडून विनंती आहे की महिला मतदारसंघ असू दे किंवा पुरुष मतदारसंघ असू दे, या सगळ्यांनी या गोष्टींचा विचार करावा आणि आमच्या यादव पॅनलचाही विचार करावा. तुम्ही प्रगती बघा, असल्या कुठल्याही अफवांना बळी पडू नका.